प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mohite patil Madha मतदारसंघामधून माघार घेतील का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, परंतु त्यांच्या उमेदवारीला भारतीय जनता पक्षामधूनच आणि विशेष करून mohite patil गटाकडून तीव्र विरोध करण्यात येत आहे. mohite patil गटाकडून dhairyashil mohite patil हे माढ्यातून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते, परंतु अखेर भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती विश्वास दाखवला, परंतु mohite patil हे निवडणूक लढण्यावरती सध्या तरी ठाम दिसत आहेत आणि त्याच दृष्टीनं जरी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी mohite patil गटाला म्हणजेच dhairyashil mohite patil यांना जरी मिळाली नसली तरी सुद्धा mohite patil यांनी आपला जनसंपर्क किंवा प्रचार हा madha loksabha मतदारसंघामध्ये सुरूच ठेवल्याचं दिसत आहे. mohite patil घराण्याची नाराजगी दूर करण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष सुद्धा युद्ध पातळीवरती प्रयत्न करताना दिसून येत आहे. याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते आणि संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांनी mohite patil यांची भेट घेतली. त्याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट झालेली आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये एक नवीन अशी चर्चा सुरू झालेली आहे की dhairyashil mohite patil हे आपला उमेद उमेदवारीचा आग्रह मागे घेतील किंवा mohite patil गट जो उमेदवारीसाठी इच्छुक होता आणि एकंदरीत mohite patil गटाकडून उमेदवारीसाठी चाचपणी केली जात होती किंवा ते इतर राजकीय पक्षामध्ये जातील अशा प्रकारची जी चर्चा होती ती चर्चा रणजितसिंह मोहिते पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर कुठंतरी थांबल्याचं दिसत आहे. म्हणजेच mohite patil हे माघार घेऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू असल्याचं दिसत आहे.
दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक असो अथवा दोन हजार चौदा अथवा दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक, माढ्यामधून या तिन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये जो उमेदवार निवडून आला त्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची म्हणजेच विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखालील mohite patil गटाची ताकद ही निर्णायक राहिलेली आहे. मागील निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची ताकद ही महत्वपूर्ण राहिली. माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून mohite patil यांनी एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलं आणि त्याच मताधिक्याच्या बळावरती जवळजवळ पंच्याऐंशी हजार मतांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मागच्या निवडणुकीत विजय झाला. सध्या mohite patil हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीसाठी किंवा उमेदवारी मिळवण्यासाठी जरी प्रयत्नशील असले आणि जरी त्यांना उमेदवारी मिळाली नाही तरी सुद्धा mohite patil यांच्या समर्थक समर्थकांकडून मात्र mohite patil यांनी म्हणजेच dhairyashil mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी हाती घ्यावी अशी मागणी आग्रहाने होत आहे. आणि विशेष करून मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यामध्ये mohite patil समर्थक हे mohite patil यांनी तुतारी हाती घ्यावी, त्यांनी शरद पवार यांच्या बरोबर जावं असा आग्रह सातत्याने करताना दिसून येत आहे. माढ्यातील राजकीय पेच सोडवण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून पहिल्यांदा mohite patil यांची नाराजगी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना अकलूज येथे पाठवलं. त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणं असो, हा सर्व घटनाक्रम पाहता mohite patil गट माघार घेऊ शकतो अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही mohite patil गटाकडून madha loksabha मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा किंवा गावभेट दौरा हा सुरूच होता. mohite patil गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असणारे dhairyashil mohite patil असोत अथवा त्यांच्या पत्नी अथवा त्यांचे चुलत बंधू हे सर्व वेगवेगळ्या madha loksabha मतदारसंघातील तालुक्यामध्ये जाऊन दररोज दहा गावांच्या भेटी घेत होते आणि जनमत जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते.
सध्या madha loksabha मतदारसंघातील जर वास्तविक परिस्थिती बघितली आणि एकंदरीत जनतेचा कल बघितला तर mohite patil यांनी शरद पवार यांची तुतारी हाती घ्यावी अशा प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये ऐकायला मिळत आहेत. अर्थातच जर mohite patil यांनी भारतीय जनता पक्ष सोडून जर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि तुतारी या चिन्हावरती जर निवडणूक लढवली तर mohite patil यांना विजयाची अधिक संधी आहे, अशा प्रकारचं राजकीय चित्र सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये दिसत आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये mohite patil यांची ताकद ही नेहमीच निर्णायक राहिलेली आहे. जवळजवळ एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार नऊ पर्यंत सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावरती mohite patil घराण्याचा घराण्याचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि विशेष करून एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार नऊ या कालावधीमध्ये स्वतः vijaysingh mohite patil यांनी जिल्हा परिषद असो अथवा मंत्रिपदाच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावरती आपली एक हाती पकड ठेवली होती. परंतु मागील दहा पंधरा वर्षामध्ये mohite patil यांचं वर्चस्व काहीसं कमी होताना दिसून येत आहे. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये mohite patil गटाला एक चांगली सुवर्ण संधी चालून आलेली आहे. जर mohite patil गटाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतली तर mohite patil गटाची ताकद त्यामुळे वाढू शकते आणि त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये mohite patil गटाला त्याचबरोबर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा मिळू शकतो. madha loksabha मतदारसंघामध्ये mohite patil यांना मानणारा मतदार वर्ग जसा आहे तसाच शरद पवार यांना मानणारा मतदार वर्गही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. करमाळ्याचे नारायण पाटील असतील, त्याचबरोबर माळशिरस मध्ये स्वतः mohite patil यांचं वर्चस्व आहे. त्याचबरोबर सांगोल्यामध्ये सध्याचे देशमुख बंधू म्हणजेच बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांना सुद्धा mohite patil गटाचा पाठिंबा आहे किंवा mohite patil समर्थक म्हणूनच सांगोल्यातील देशमुख गट ओळखला जातो.
madha loksabha मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. सांगोला येथे सध्या shahaji bapu patil हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. माढा येथे अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे हे आमदार आहेत. करमाळा येथे अजित पवार गटाचे sanjay mama shinde हे आमदार आहेत. माळशिरस ram satute हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, परंतु त्यांना निवडून आणण्यात mohite patil यांची भूमिका महत्वाची राहिलेली आहे. परंतु ram satute यांची भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या फेवरमध्ये वाटत आहे. दुसरीकडे माण खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या jaykumar gore हे आमदार आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्याचबरोबर फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या दीपक चव्हाण हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, परंतु त्यांना निवडून आणण्यामध्ये विधानसभेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका महत्वपूर्ण राहिलेली आहे. म्हणजे एकंदरीत madha loksabha मतदारसंघातील राजकीय गणितांचा विचार करता या madha loksabha मतदारसंघातील जे सहा विधानसभा मतदारसंघ आहे तेथील बहुसंख्य आमदार हे महायुतीचे आहेत. परंतु सध्याचं जे राजकीय वातावरण आहे ते दोन हजार एकोणीसच्या राजकीय वातावरणाप्रमाणेच सध्या दिसून येत आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाकडे madha loksabha मतदारसंघामध्ये एकही आमदार नव्हता, तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा madha loksabha मतदारसंघामधून निवडून आलेला होता. तशाच प्रकारचं राजकीय चित्र सध्या शरद पवार यांच्या बाजूने दिसत आहे. भलेही शरद पवार यांच्या बाजूने सध्या माढ्यामध्ये एकही आमदार जरी दिसत नसला तरी सुद्धा जनमत चाचपण्याचा प्रयत्न केला, लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीत जमिनी वास्तविक परिस्थिती अभ्यासण्याचा प्रयत्न केला तर सध्या नरेंद्र मोदी यांची लाट ही दिसत नाही. त्याचबरोबर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, या सरकारांप्रती जनतेमध्ये जबरदस्त असा रोष दिसतोय. वाढती महागाई, बेरोजगारी, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आणि गेल्या निवडणुकीमध्ये जी आश्वासने नरेंद्र मोदी यांनी अकलूजच्या सभेमध्ये दिलेली होती ती आश्वासने पूर्ण झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे कुठेतरी madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक मोठा असंतोष दिसून येत आहे आणि त्याचा फटका हा भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीत बसू शकतो.
शरद पवार यांच्याकडं सध्या माढ्यामध्ये एकही आमदार नसताना शरद पवार यांच्या तुतारी या पक्षचिन्हाबाबत लोकांच्या सकारात्मक प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. म्हणजे सध्या madha loksabha मतदारसंघाचा एक तौलिक अभ्यास केला आणि विशेष करून सांगोला, माढा, माळशिरस, करमाळा या सोलापूरमधील चार विधानसभा मतदारसंघाचा जर बारकाव्याने अभ्यास केला तर आणि विशेष करून ग्रामीण भागातील जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर शरद पवार यांच्या बाजूनं जनमत हे झुकताना दिसून येत आहे. म्हणजे madha loksabha मतदारसंघामध्ये सध्या शरद पवार यांच्या तुतारीचा आवाज घुमताना दिसतोय. त्याचबरोबर mohite patil यांच्या उमेदवारीसाठी सुद्धा लोक आग्रही दिसत आहेत. त्यामुळे mohite patil भविष्यातील राजकीय परिस्थितीचा विचार करून निर्णय घेणार की भारतीय जनता पक्षाच्या दबाव तंत्राला बळी पडणार की किंवा एकंदरीत mohite patil यांची नाराजगी दूर करण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरणार हे येणाऱ्या दिवसात कळेलच. परंतु सध्या mohite patil ज्या आक्रमकतेने उमेदवारीसाठी आग्रही दिसत आहे आणि उमेदवारी म्हणजेच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती उमेदवारी रद्द व्हावी यासाठी ज्या पद्धतीचं एक दबावतंत्राचं राजकारण mohite patil गटाकडून केलं जात आहे ते दबावतंत्राचं राजकारण कुठंतरी थांबल्याचं दिसत आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह mohite patil यांची भेट यामुळे कुठंतरी mohite patil गट किंवा mohite patil घराणं हे या निवडणुकीमध्ये आपली तलवार म्यान करणार अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळं जर mohite patil यांनी जर माघार घेतली तर काही प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला फायदा नक्कीच मिळेल. परंतु ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस मध्ये mohite patil यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी जे शर्थीचे प्रयत्न केले आणि एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड मिळवून दिलं, तशा प्रकारची प्रोसेस किंवा तशा प्रकारचं तशा प्रकारचा घटनाक्रम किंवा तशा प्रकारचे प्रयत्न या निवडणुकीमध्ये होताना दिसून येत नाहीत. त्यामुळं जरी mohite patil यांनी आपली माघार घेतली तरी सुद्धा माळशिरसमधून मागील निवडणुकीप्रमाणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लीड मिळेल का हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळं जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने आमदारांचं राजकीय समर्थन असलं तरी सुद्धा जनतेचं समर्थन मात्र हे कुठंतरी महाविकास आघाडीच्या बाजूनं सध्या दिसून येत आहे. कारण वेगवेगळ्या डिजिटल पोर्टल असेल किंवा सोशल मीडिया असेल किंवा एकंदरीत टेलिव्हिजन मीडिया असेल, यामधील ग्राउंड सर्व्हे किंवा ग्राउंड रिपोर्ट जर बघितले तर madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची राजकीय गणिते बिघडवू शकतात अशा प्रकारची राजकीय परिस्थिती सध्या दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.